प्रणाम. असा जर एक प्रश्न विचारला की अशी कुठली एकच गोष्ट आहे की जी आपल्यात असल्याने आपल्या जीवनात स्थिरता आणि शांतता आणण्यासाठी आपल्याला जे उपाय करावे लागतात ते करण्यासाठी आपल्याला ऊर्जा आणि प्रेरणा मिळेल आणि आध्यात्मिक जीवनातली आपली साधना फलीभूत होऊन आपल्या जीवनाचा जो अंतिम उद्देश आहे, आत्मशांती किंवा आत्मलाभ, तो आपल्या जीवनात सफल होईल, तर ती एकच गोष्ट म्हणजे Mumukshatva, मुक्तीची आंतरिक तळमळ. Mumukshatva म्हणजे मुक्तीची आंतरिक तळमळ. यालाच आपण स्वतंत्र होण्याची इच्छा किंवा बंधनातून सुटण्याची प्रामाणिक इच्छा असंही म्हणू शकतो. याचा आजच्या आपल्या जीवनाच्या, आपल्या आजच्या अवस्थेच्या संदर्भात असलेला अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न आजच्या या भागात आपण करणार आहोत. या मालिकेच्या पहिल्या तीन भागांमध्ये आपण पाहिलं की विवेक म्हणजे योग्य निवड करण्याची क्षमता जी आपल्यात अगोदरच असते तिला कसं विकसित करायचं. तसंच अनासक्तीचा भाव म्हणजे वैराग्य ही नकारात्मक गोष्ट नसून ती सकारात्मक गोष्ट कशी आहे हे आपण समजून घेतलं. आणि आपण समजून घेतलं की आपल्या जीवनात स्थिरता निर्माण करणारे षटसंपत्तीमध्ये येणारे जे सहा गुण आहेत, जे आपल्यात कमी अधिक प्रमाणात अगोदरच असतात, त्यांना योग्य वळण कसं द्यायचं हे आपण समजून घेतलं. आता आपल्या सगळ्यांचाच नेहमीचा एक अनुभव असा आहे की आपल्यासाठी योग्य काय आहे हे कळलेलं असताना, काय करायचं हे कळलेलं असतानासुद्धा प्रत्यक्ष बदलाच्या दिशेने पावलं उचलताना आपल्याला थोडं कठीण जातं. याचं एक कारण म्हणजे आपण बंधनात आहोत ह्याची आपल्याला पुरेशी जाणीव झालेली नसते. म्हणजे एखादी गोष्ट किंवा सवय जी आपल्याला दुःख देते, आपल्यात अस्थिरता, अशांतता निर्माण करते, हे माहीत असतानासुद्धा ती आपल्याला सोडता येत नाही. कारण त्या गोष्टीतून किंवा त्या सवयीतून क्षणभरासाठी का होईना आपल्याला जे सुख, जो आनंद, जी गोडी मिळते ती आपल्याला वारंवार पुन्हा पुन्हा त्या गोष्टीकडे आकर्षित करते, खेचून आणते. आणि तिच्यातून नंतर उद्भवणारी जी दुःखद प्रतिक्रिया आहे तिचा आपल्याला विसर पाडते. म्हणजे आपण त्या गोष्टीच्या किंवा त्या सवयीच्या बंधनात आहोत याचा आपल्याला विसर पाडते. आणि आपण बंधनात आहोत ह्याचीच जर आपल्याला जाणीव नसेल तर आपण बंधनातून सुटण्याचा प्रयत्न करणार कसा?
आपण बंधनात आहोत हे माहीत असणं आणि ते बंधन आपल्या हृदयात, आपल्या अंतरंगात प्रत्यक्ष फील होणं, जाणवणं यात फरक आहे. म्हणजे असं की जी गोष्ट किंवा सवय आपल्याला सोडायची आहे तिच्यातून मिळणारा आनंद आपल्याला ज्या प्रमाणात जाणवतो त्या प्रमाणात नंतर तिच्यातून उद्भवणारं दुःख जाणवत नाही, फील होत नाही. म्हणजे त्या गोष्टीतून जेव्हा आपल्याला आनंद मिळतो तेव्हा तो आपण पूर्ण मनाने घेतो, स्वीकारतो, अटेंड करतो. पण जेव्हा तिच्यातून जी दुःखद प्रतिक्रिया किंवा जो परिणाम येतो तो म्हणजे दुःख, अस्थिरता, अशांतता, ती जेव्हा येते तेव्हा ती आपण पूर्ण मनाने स्वीकारत नाही, अटेंड करत नाही. त्यावेळी आपण आपलं मन दुसरीकडे वळवतो, दुसरीकडे आपण स्वतःला गुंतवतो. ते दुःखाचं फिलिंग आपण अवॉइड करतो. म्हणून बंधनातून सुटण्याची इच्छा असली तरी ती इतकी तीव्र नसते, असते पण ती अशी मिळमिळीत मंद स्वरूपात असते, स्ट्रॉंग नसते. म्हणून बंधनातून सुटण्याचा उपाय म्हणजे बंधन फील होणं, बंधन आपल्याला आपल्या हृदयात प्रत्यक्ष जाणवणं आवश्यक आहे. आणि ज्या प्रमाणात आपल्याला हे बंधन जाणवेल त्या प्रमाणात आपण त्या बंधनातून सुटण्याचा प्रयत्न करू. त्या प्रमाणात तसा प्रयत्न करण्यासाठी आपल्याला ऊर्जा आणि प्रेरणा मिळेल. म्हणून आजच्या आपल्या अवस्थेतली जी बंधनं आहेत ती आपल्याला जाणवायला हवीत. आपल्याला प्रामाणिकपणे जाणवायला हवं की आपण आपल्याच शरीर, मन आणि बुद्धीच्या नकळतपणे, अगदी नकळतपणे अधीन आहोत. म्हणजे शरीराच्या काही अनावश्यक सवयींच्या रूपाने, मनाच्या मानसिक प्रतिक्रियांच्या रूपाने, म्हणजे कुठल्याही गोष्टींना आपण ज्या चांगल्या वाईट प्रतिक्रिया देतो त्या प्रतिक्रियांच्या रूपाने आणि बुद्धीच्या काही अनावश्यक विचारांच्या रूपाने अधीन आहोत. अधीन म्हणजे आपण त्यांच्या बाबतीत स्वाधीन नाही, स्वतंत्र नाही, त्या आपण ठरवून करू शकत नाही.
ही अधीनता, ही ही बंधनं आपल्याला आपल्या हृदयात जाणवायला हवी आणि हेच आजच्या आपल्या अवस्थेतलं मुमुक्षत्व, म्हणजे स्वतंत्र होण्याची इच्छा, बंधनातून सुटण्याची प्रामाणिक इच्छा. आज आपण जिथे आहोत, ज्या अवस्थेत आहोत, त्या अवस्थेतून, त्या स्तरावरून आपण जर हे मुमुक्षत्व जोपासलं तर आपोआप आपल्याला समजलेल्या गोष्टी आपल्या जीवनात प्रत्यक्ष आणण्यासाठी आपल्याला जे प्रयत्न, जो सराव, अभ्यास करावा लागतो ते करण्यासाठी ऊर्जा आणि प्रेरणा मिळते आणि त्याच्या परिणामी विवेक, वैराग्य आणि षटसंपत्तीमध्ये येणाऱ्या ह्या सर्व ज्या गोष्टी आपण पाहिल्या त्या आपल्या जीवनात फलीभूत व्हायला लागतात, त्यांचे प्रॅक्टिकली रिझल्ट्स दिसायला लागतात. आपलं जीवन हळूहळू पण निश्चितपणे बदलायला लागतं. आपल्या जीवनात स्थिरता आणि शांतता नांदायला लागते आणि आपल्या जीवनात ज्या प्रमाणात स्थिरता आणि शांतता नांदायला लागते त्या प्रमाणात ह्या साधन चतुष्टयात येणाऱ्या चार गोष्टी त्यांचा स्तरही बदलायला लागतो. म्हणजे विवेक, वैराग्य, षटसंपत्ती आणि हे मुमुक्षत्व हे आणखी सूक्ष्म, आणखी डीपर लेवलवरून आपल्या जीवनात कार्यान्वित व्हायला लागतात आणि हळूहळू आध्यात्मिक जीवनाची एक एक पायरी ओलांडत आपण आपल्या अंतिम उद्दिष्टापर्यंत पोहोचतो. ते अंतिम उद्दिष्ट म्हणजे आत्मशांती किंवा आत्मलाभ. म्हणून साधन चतुष्टयात आपण ह्या ज्या चार गोष्टी पाहिल्या त्या प्राथमिक स्वरूपात आपल्या शांतीचे चार आधार म्हणून काम तर करतातच, पण जसा जसा आपला त्यांचा सराव, अभ्यास वाढत जातो तसा तसा ते आपल्या आध्यात्मिक जीवनाचा, आपल्या आध्यात्मिक साधनेचा पाया म्हणूनही काम करायला लागतात. लौकिक जीवनातली शांती असो की आध्यात्मिक जीवनातली प्रगती असो, हे साधन चतुष्टय आपली आतली पूर्वतयारी, इनर प्रिपरेशन तर करून घेतच, पण अंतिम उपलब्धीपर्यंत आपल्याला मार्गदर्शनही करत राहतं. सुरुवातीला याचा जितका उपयोग आहे तितकाच साधनेत बरंच पुढे गेल्यानंतर सुद्धा आहे, कारण ह्यात येणाऱ्या ज्या सर्व गोष्टी आहेत त्या पायाभूत स्वरूपाच्या आहेत. म्हणूनच शंकराचार्यांनी आपल्या विवेक चूडामणी या ग्रंथामध्ये आध्यात्मिक जीवनासाठी आवश्यक असलेल्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यात ह्या साधन चतुष्टयावर विशेष भर दिलेला आहे.
एक मित्र म्हणून सांगायचं तर हे साधन चतुष्टय जर आपल्याला साधलं तर ह्यात येणाऱ्या गोष्टींच्या आधाराने मग लौकिक जीवनात असो की आध्यात्मिक जीवनात असो, आपल्यासमोर येणारी प्रत्येक अडचण आपण व्यवस्थितपणे हाताळू शकतो, त्या अडचणीवर यशस्वीपणे मातही करू शकतो. असा आतापर्यंतचा म्हणजे जवळपास वीस वर्षांचा एक पूर्णवेळ साधक म्हणून अनुभव पण आहे आणि एक ऑब्झर्वेशन पण आहे. तेव्हा साधन चतुष्टयाच्या दिशेने उचललेलं लहान मोठं प्रत्येक पाऊल काउंट होतं, मॅटर करतं आणि हळूहळू पण निश्चितपणे आपल्या जीवनात स्थिरता आणि शांतता निर्माण करतं. या मालिकेच्या चार वेगवेगळ्या भागांमध्ये चिंतन करताना आपल्या लक्षात आलंच असेल की ह्यातल्या जवळपास सर्वच गोष्टी कमी अधिक प्रमाणात आपल्यात अगोदरच आहेत. त्यांनाच यथाशक्ती विकसित करण्यासाठी गरज आहे फक्त थोड्याशा जागरूक आणि प्रामाणिक प्रयत्नांची. अशा प्रकारे विवेक, वैराग्य, षटसंपत्ती आणि मुमुक्षत्व हे साधन चतुष्टयाचे चार अंग आपण आपल्या शांतीचे चार आधार म्हणून चार वेगवेगळ्या भागांमध्ये पाहिले. आपल्या प्रत्यक्ष जीवनाशी संबंधित आपल्या अंतरंगातला असाच एक नवीन विषय घेऊन आपण परत भेटू. प्रणाम, धन्यवाद.